तुम्ही आता नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात आलात. इथे इतर वेळेला जे काही रुग्ण येतात तपासासाठी किंवा इतर काही गोष्टीसाठी येतात, तर त्यांना कधी डॉक्टर वेळेवर उपलब्ध नसतात किंवा अनेक गोष्टींची वानवा आहे. याबाबत यांना काय सूचना कराल?
नाही, नारायणगाव हे जे ग्रामीण रुग्णालय आहे ते 30 बेडचं ग्रामीण रुग्णालय आहे आणि त्याच्यानंतर आपण काही प्रमाणामध्ये एक्सटेंड केलेलं आहे. या ग्रामीण रुग्णालयामधल्या जी काही पदनिर्मिती नवीन करायची आहे किंवा जे अपुरा स्टाफ आहे त्याच्यामधून शासनाने भरती करणं अपेक्षित होतं, ते काही झालेलं दिसत नाही. आता नवीन आपण ह्या नारायणगाव ग्रामीण रुग्णालयाला 100 बेडचा मान्यता घेतली, त्याला जवळपास 90 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. आता टेंडर प्रोसेसला काम आहे, येत्या काही दिवसामध्ये हे होणार आहे. जुलै एंडच्या आतमध्ये त्याचं भूमिपूजन करावं असा आमचा मानस आहे आणि तो आम्ही निश्चित प्रकारे करू. या 4 एकराच्या कॅम्पसमध्ये एक अद्ययावत नारायणगावचा दवाखाना हा भविष्य कालावधीसाठी उभा राहील. उपजिल्हा रुग्णालयाचं स्टेटस त्याला मिळणार आहे, ज्यामध्ये इतर जे निदान असतात, पॅथॉलॉजी लॅबसह डायग्नॉस्टिक्स, स्कॅन किंवा एक्सरे किंवा डायलिसिस, या सगळ्या गोष्टी आपण इथं उभा करतो आहे. म्हणून नारायणगावच्या दवाखाना आता इथं अद्ययावत होणार आहे. त्या माध्यमातून निश्चित प्रकारे जुन्नरकरांना त्याच्यातून एक चांगलं मिळेल. आत्ताची परिस्थिती जी स्टाफ आणि या सगळ्या गोष्टींची, तर त्यामध्ये त्यांच्याही अडचणी आहे आणि त्यांच्यामध्ये बऱ्याचशा उदासीनता आहे आणि म्हणून त्याच्या एक दोन वेळा आपण मिटिंगसुद्धा घेतलेल्या आहेत. त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न मध्ये RKS ती गव्हर्नमेंटने रद्द केली. त्याच्यानंतर आता परत RKS स्थापन करण्यासाठी आपण आता तयार केलेली आहे. या RKSच्या मिटिंग जेव्हा होतील तेव्हा त्याच्यातून निश्चितच आपल्याला MS पासून MD पासून सगळ्याला सुधारणा आपण करू. पण कुठल्याही डॉक्टरची स्टाफची ग्रामीण भागातल्या या रुग्णालयाशी रुग्णांशी अशा प्रकारचं जर वागणं असेल किंवा असं जर केलं त्याची निश्चित प्रकारे गय केली जाणार नाही आणि त्यांना पण जे काही सपोर्ट करायचं आहे तो गव्हर्नमेंटच्या माध्यमातून सपोर्ट करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू. त्याचबरोबर आता ओतूरला एक नवीन आपण दवाखाना 16 कोटी रुपयाचा उभा केला, आता तो निर्माण केला आहे. तर आता DPCतून 1.5 कोटी रुपयाचा आपण फर्निचरसाठी मंजुरीसुद्धा आणलेली आहे. त्याचं टेंडर प्रोसेसमध्ये ती येत्या दिवाळी किंवा डिसेंबरपर्यंत दवाखाना पूर्ववत करणे, त्याची पदनिर्मिती आता गव्हर्नमेंट करते, तिथं स्टाफ पुरवणे आणि तो दवाखान्याचा आपण सुरुवात करतोय. आणि या सगळ्या दवाखाना निर्मितीचे साक्षीदार स्वतः मोहित आहे, कारण त्या जागा उपलब्ध करणे, तिथले अतिक्रमण काढणे, तिथं स्थानिक लेवलला जे काही गोष्टी असेल ते मिटवणे, त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा ते काम केलेलं आहे. आम्ही आता जुन्नरला पण 100 बेडेड हॉस्पिटल आता त्याचं प्रपोजल करतोय. आम्ही दोघेही एकदम केले होते, पण म्हणजे आधी एक होऊन द्या नंतर दुसरा करू. आता एकाची मंजुरी आपल्याला मिळाली. आता जुन्नरला पण जेव्हा 100 बेडेड हॉस्पिटल होईल तेव्हा आपल्या तालुक्यातले हे 3 RH ग्रामीण रुग्णालय आणि 13 PHC आणि त्याच्या अंडर असणारे जे काही उपकेंद्र आहेत ते उपकेंद्रामध्ये पण आपण काही प्रमाणात वाढ करतोय. म्हणून आरोग्याच्या बाबतीत जुन्नर तालुका हा अत्यंत भविष्यामध्ये चांगल्या दृष्टीने सुजलाम सुफलाम राहील. विशेषतः अडचण ती स्टाफचीच आहे. ती स्टाफची जी रिक्त संख्या आहे ती निर्माण करण्यासाठी गेल्या 5 वर्षामध्ये शासनाची अस्थिरता, त्याच्यामध्ये सातत्याने बदल, गेलेला 2 वर्षाचा कोरोना काल आणि यातून आता जे काही गव्हर्नमेंट आले ते आता पदनिर्मिती म्हणजे पदभरती करणार आहे असं सांगितलंय. निश्चित प्रकारे ते करतील अशी अपेक्षा धरूया आणि चांगलं आरोग्याच्या दृष्टिकोनातून या जुन्नर तालुक्यामध्ये कार्य करण्याचं आपण काम करू.
आमदार साहेब, 5 वर्षामध्ये तुमचं काम अतिशय चांगलं राहिलेलं आहे. उद्धव ठाकरे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला ऑक्सिजनचा प्रकल्प तुम्ही इथे आणला.
हो ना, हे आरोग्याचा प्रश्न आहे ना.
इथं पाठीमागे संसर्ग म्हणून मोठं हॉस्पिटल तुम्ही तयार केलं. परंतु महाविकास आघाडीबरोबर तुम्ही गेल्या, युतीबरोबर तुम्ही गेल्यानंतर त्या पूर्णपणे ह्या कार्यक्रमाचा बट्ट्याबोळ झालेला आहे. आज ऑक्सिजन बंद आहे आणि हॉस्पिटलही बंद आहे. याबद्दल काय?
नाही नाही, कसं आहे, त्यावेळेस ही कोविड कालावधीमध्ये निर्माण केलेली सिस्टम होती. तो ऑक्सिजनचा प्लांट उभा केला, शिरोली बुद्रुकला PHC एक केला, जुन्नरला एक उभा केलेला आहे. आता तेवढ्या ऑक्सिजनची गरज इतर वेळेस भासत नाही म्हणून तो प्लांट आता सध्या बंद आहे आणि इतर जे सिलेंडरवर पेशंट मॅनेज होतात त्याच्यानुसार ते चालू आहे. जर तशी आपत्कालीन परिस्थिती आली तर आपला दवाखाना सज्ज आहे, पुन्हा एकदा तो चालू करून करू. कारण उभं करणं हा एक भाग आहे आणि त्याला चालवणं हा एक दुसरा एक भाग आहे. जर तो सातत्याने विदाऊट पेशंट जर चालवायचा म्हटला तर त्याचा खर्च जो आहे तो खूप मोठा आहे आणि म्हणून आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक उभी केलेली ती व्यवस्था आहे. आपल्याला माहीत नव्हतं की 2 वर्षात कोरोना जाईल, तो कितपत मोठा होईल, काय होईल, तर ती व्यवस्था केली पाहिजे होती. तेव्हा आदरणीय दादा पालकमंत्री होते, त्यांनी या सगळ्या गोष्टी निर्माण केली. म्हणून महाविकास आघाडीत मी होतो आणि नंतर महायुतीत गेल्यामुळे असं झालंय, त्यामुळं प्रश्नच चुकीचा आहे आणि तो उद्भवत पण नाही सध्या.
आमदार साहेब, हे ग्रामीण रुग्णालय हे राज्य शासनाच्या अंतर्गत आहे. अनेकदा पाहिलं जातं की जे PHC आहेत जिल्हा परिषद अंतर्गत, तिथं चांगल्या सुविधा मिळतात. हे राज्याकडे आहे, राज्य इथं निधी द्यायला दुर्लक्ष करतं आणि अनेक नागरिकही इथं नारायणगावचे नागरिक वारवाडीत उपचारासाठी जातात. मग याला उद्या जे काही कारणीभूत आहे या संदर्भात आपण काही कारवाई करणार आहात का?
कसं आहे, ग्रामीण रुग्णालय हे राज्य शासनाच्या अंडर जरी असले आणि प्राथमिक आरोग्य केंद्र हे जिल्हा परिषदच्या अंडर जरी असले तरी जिल्हा परिषदला जो निधी मिळतो हा केंद्र आणि राज्य सरकारच मिळतो. म्हणून सगळ्या गोष्टी हे शासनाच्याच आहेत. जिल्हा परिषदला पण जो निधी येतो तो शासनाचाच आहे आणि म्हणून हा दुजाभाव करून चालणार नाही.
यंदाच्या वेळेस पुणे जिल्हा परिषदने असं ठरवलं होतं की आपल्याला आरोग्याच्या माध्यमातून एक चांगलं प्राथमिक आरोग्य केंद्राची निर्मिती करायची, म्हणून जिथं जिथं नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण होतात, शिरोली बुद्रुकचं असेल, आता केवाडीचं असेल, हे अत्यंत उत्तम दर्जाचं झालेलं आहे. जिथे जिथे नवीन ग्रामीण रुग्णालय निर्माण होतात, जिथं आता ओतूरमध्ये झालं ते अत्यंत उत्तम दर्जाचं झालेलं आहे. आणि इथं पण जे 100 बेडेड होईल ते मंचरच्या HDHपेक्षा उजवं होणार, एकदम अत्याधुनिक तत्वावर असं होणार. आणि म्हणून ही सगळी जी ग्रामीण रुग्णालय जरी शासनाच्या अंडर असली, ही PHC unit जरी जिल्हा परिषदेच्या अंडर असली, जिल्हा परिषदची यंत्रणा तशी पुणे जिल्हापुरतं मर्यादित असल्यामुळं त्यांच्याकडे लक्ष असणं खूप सोयीचं जातं. आपल्या तालुक्यात 7 जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यामुळे प्रत्येकाच्या अंडर साधारण 1-2 1-2 जिल्हा ग्रामीण ते प्राथमिक आरोग्य केंद्र आहे PHC, त्याच्यामध्ये त्यांचं अधिकचं लक्ष राहतं. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयाकडे पण राहतं. पण ग्रामीण रुग्णालयाचा मेन इश्यू जो आहे तो इथला जो MS भरती केला जातो तो आपल्या ग्रामीण भागामध्ये मिळत नाही. त्यांना पगारही चांगले आहेत, पण तो होत नाही. मग गव्हर्नमेंटला फोर्सफुली एखादा MS त्याचे सोयीचं ठिकाण जरी नसलं तरी त्याला ग्रामीण भागामध्ये पहिली नोकरी करण्यासाठी त्यांना कंपल्सरी पाठवतात. किंबहुना शहर आणि शहराजवळ जे सुगीचे विभाग असेल त्याच्यात जर त्यांनी इतक्या वर्ष नोकरी केली तर हे त्याच्यामध्ये पाठवायचे. आणि ते जे काम करतात त्यांना आता इतके सगळेच वाढलेले, नागरीकरण वाढले, वस्त्या वाढल्या, लोकसंख्या वाढल्या, आरोग्याच्या समस्या नवीन नवीन वेगळ्या वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळं ग्रामीण रुग्णालयाला बेसिकली स्टाफची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे. इन्फ्रास्ट्रक्चर आणण्यामध्ये आम्ही आता यश प्राप्त केलेलं आहे. आता ती जो स्टाफ निर्माण करायचा आहे ते गव्हर्नमेंटने मनावर घेऊन ते निश्चित प्रकारे केलं गेलं पाहिजे. कुठल्या गव्हर्नमेंटला दोष देण्यात काही अर्थ नाही. आधी महाविकास आघाडीचं होतं, नंतर फडणवीस आणि शिंदेचं होतं, पण ह्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या अस्थिरतेमुळे झालं. जर यदा कदाचित कुठल्याही गव्हर्नमेंट असतं जर स्थिर असतं तर यदा कदाचित त्याची परीक्षा होणे, भरती होणं, ते होणं असं झालं असतं. ते गव्हर्नमेंट बदललं का अनेक पॉलिसी चेंज होतात, त्याच्यामुळे सगळं ते अडकून जातं.
गव्हर्नमेंटच्या अस्थिरतेमुळे आरोग्य व्यवस्थेवर परिणाम होतो असं म्हणायचं का तुम्हाला?
आरोग्य व्यवस्थेवरच नाही, सगळ्यांनाच होतो. आरोग्यावर होतो, बाकीच्या इतर MPSC police भरतीवर झाला, इतर सगळ्या गोष्टी ज्या लाईननी चालायला पाहिजे होत्या त्याच्यावर झाला, सगळ्यावर झाला. फार जिल्हा परिषद सदस्यावर पण परिणाम झाला, सगळ्यांना झाला.
मग याचा धडा नेत्यांनी घेतला पाहिजे, याच्यातून काहीतरी बोध नेते मंडळींनी याच्यातून काहीतरी घेतलं पाहिजे की जर आरोग्य यंत्रणा जर बिघडत असेल आपल्या गोष्टींमुळं.
ठीक आहे, आता जी काही अस्थिरता महाराष्ट्रामध्ये ही पहिल्या 5 वर्षामध्येच पाहिलेली आहे.
मी आमदार व्हायला आणि कोरोना यायला आणि राजकीय अस्थिरता निर्माण व्हायला. मी तर असं म्हणेल की मी 5 वर्षाचा आमदार आहे, 50 वर्षाचा अनुभव असावा, एवढे सगळे रोज काही ना काही बघितलेलं आहे. आणि म्हणून पुढं किती काही गोष्टी अस्थिर राहतात किंवा नाही राहत, पुढं मी राहतो काय नाही राहत आमदार म्हणून, पण माझ्या कार्यकाळात मला जास्तीचं माझ्या तालुक्यासाठी काय करता येईल ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे.
हो.
मोहितजी ढमाले, आज तुम्ही आणि अतुल शेठ दोघे एकत्र आला. हे विद्यमान आमदार, तुम्ही भावी आमदार अशी चर्चा होते.
प्रथमतः आमदार साहेब आले होते 15-20 मिनिटं अगोदर. त्याच्यानंतर आम्ही खऱ्या अर्थाने पेशंटला भेटण्यासाठी आलो आणि नंतर अर्धी बाईट तास चालू असतानाच त्यांना मी खऱ्या अर्थाने जॉईन झालेलो आहे.
आज तुम्ही बऱ्याच दिवसांनी दोघंही एकत्र आहात.
नाही, बऱ्याच दिवसांनी नाही म्हणता ना, बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये आमची दोघांची भेट होते.
विधानसभा लढणार नाही, तुमच्या खाजगी बैठकांचं नका सांगू, मुद्दा एवढाच आहे.
खाजगी बैठका नाही सांगत, एक विविध कार्यक्रम, लग्न असतील, कुणाचं अंत्यविधी असेल, लष्करी
आमचे संबंध काही आजचे नाही आहे.
मोहित साहेब, तुमचे जे मित्र आहेत त्या मित्र परिवारामधून भावी आमदार म्हणून स्टेटस ठेवले जातात, त्या प्रकारच्या पोस्ट टाकल्या जातात सोशल मीडियावर, त्याबाबत काय सांगाल?
आणि ते राजकीय नाही.
तुम्ही इच्छुक आहात, नाही आहात, आमदारकी लढवणार आहात, नाही लढवणार आहात, नक्की काय?
खऱ्या अर्थाने आता जाहीर सांगण्याचा विषय पहिल्यांदाच आला. मी महाविकास आघाडीचं काम, पवार साहेबांच्या गटाचं मी काम करतो, मी त्यांचं हे काम करतो आणि ते करत असताना कार्यकर्त्यांची इच्छा, माझ्या तिकडील भाव, माझ्या मित्रपरिवाराची इच्छा हे असणं स्वाभाविक आहे.
नाही, मग सत्यशील शेरकर इच्छुक आहात, परत तुम्ही इच्छुक आहात, नक्की काय म्हणजे सत्यशील शेरकर का तुम्ही?
नाही नाही, इच्छुक आता सगळेच आहेत. तुम्ही तालुक्यात बघितलं तर एक 16-17 आमदार भावी आमदार म्हणून इच्छुक आहेत.
मोहित ढमाले इच्छुक आहे का?
जनतेने सांगितलं तर, जनतेने सांगितलं तर 100%.
तुमची इच्छा स्वतःची, जनता म्हणाली तर.
हो
आता अतुल बेनके आणि तुमची जरा जवळीक वाढली, त्यांना जवळ घेण्याचा प्रयत्न का तुम्ही सोबत जाण्याचा प्रयत्न?
हो, मी त्यांनाच नाही सर्वांना जवळ घेण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्याला सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचा नेहमीच माझा प्रयत्न राहिला आणि पुढेही राहील.
Audio Jungle.